लाईव्ह आहे, चालू झाला लाईव्ह.
तरी त्यांना पण कामाला जायचं.
याच्या पुढे अशा स्पर्धा घ्या.
हॅलो.
पारितोषिक पुढील प्रमाणे. पहिला तालुका. चला चला. कोण सन्मान, कोण सन्मान? अंक जातोय, अंक जातोय. मानित केलं जात, मानित केलं जात आहे. राजू राजू यांच्या हस्ते आणि ते आणि आजच्या मैदानाचा प्रथम क्रमांक महाराष्ट्र राज्याच्या उपाध्यक्षा आशाताई, महाराष्ट्र राज्याच्या उपनेत्या आशाताई मामेडी यांच्या शुभ हस्ते राज्यस्तरीय प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांकाच्या गाड्या, तृतीय क्रमांकाच्या गाड्या समोर आणायच्या आहेत. व्यासपीठाच्या समोर आणायच्या तिन्ही गाड्या. आप्पा साळवी यांच्या हस्ते सन्मानित करतायत. आप्पा साळवी चिन्ह देऊन स्वयंभू चरवेली रत्नागिरी जिल्हास्तरीय द्वितीय साहेब मुंबई हे द्वारकानाथ. यानंतर तालुकास्तरीय 1 ते 5 क्रमांक या ठिकाणी आपण काढलेले आहेत. नीनू नवलादेवी प्रसन्न, नीनू नवलादेवी प्रसन्न कोंडिये यांनाच बरोबर चौथ्या क्रमांक मिळतोय देसूबाई पाचलचे सरपंच श्री बाबालालजी फरास हे. त्याचप्रमाणे थोडा बदल झालेला आहे. गायत्रीताई साळवी तळवडे सरपंच हे देवी देसूबाई प्रसन्न यांना सन्मानित करतील. देवी देसूबाई प्रसन्न तळवडे गावच्या सरपंच गायत्रीताई साळवी या देवी देसूबाई प्रसन्न चतुर्थ क्रमांक यांना रोख रक्कम सन्मान चिन्ह देऊन सन्मानित करतायत. त्याचप्रमाणे तृतीय क्रमांक आई महालक्ष्मी उन्हाळे. तृतीय क्रमांक आई महालक्ष्मी उन्हाळे, योगेश चव्हाण आणि अजिंक्य चिले. योगेश चव्हाण, अजिंक्य चिले हे आई महालक्ष्मी उन्हाळे या स्पर्धकाला तृतीय क्रमांक मिळालेला आहे तालुकास्तरीय, त्याला सन्मानित करतील. सन्मान चिन्ह देऊन त्यांचा सन्मान करत आहेत. त्याचप्रमाणे द्वितीय क्रमांक जातोय तालुकास्तरीय सुबेल गोविंद कानडे. सुबेल गोविंद कानडे यांना सन्मानित करतील कणकवली शहर प्रमुख बाळूजी पारकर हे सुकांतजी आणि बाळूजी पारकर हे सुबेल गोविंद कानडे यांना सन्मान चिन्ह देत आहेत आणि रोख रक्कम आणि त्यांना शील्ड देऊन सन्मानित करत आहेत. आणि आजचा तालुकास्तरीय प्रथम क्रमांक श्री दुर्गादेवी रवळनाथ राजापूर. आजच्या तालुक्याचा प्रथम क्रमांक जातोय बाळूजी पारकर सर हे श्री दुर्गादेवी रवळनाथ राजापूर प्रथम क्रमांक या विजेत्या गाडीला सन्मानित करत आहेत. रोख रक्कम, शील्ड, सन्मान चिन्ह देऊन श्री दुर्गादेवी रवळनाथ राजापूर. आभार माना. सर्व सहभागी गाडीवान, उपस्थित सर्व प्रेक्षक वर्ग आणि सर्व पदाधिकारी, सन्माननीय सर्व उपस्थितांचे या ठिकाणी शब्दसुमनाने आभार मानतो आणि संपवतो ना? आणि हा बक्षीस वितरण सोहळा संपला असं या ठिकाणी जाहीर करतो. धन्यवाद.
धन्यवाद मित्रांनो, तुम्ही सर्वांनी माझ्या लाईव्हला आलात त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप मनापासून धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.